बदनापूर येथील गायरान जमिनी एकशे एकोणनव्वद मधील चाळीस वर्षापरंतु बदनापूरच्या नगरपंचायत कार्यालयाच्या वतीने दडपशाहीचे वातावरण करून घनकचरा प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न केला. बेकायदेशीररित्या दलित समाजाला कुठल्याच प्रकारचे विश्वासात न घेताना गायरान जमिनी हक्क याचिका दाखल करण्यात आली. गायरान न्याय हक्क सेच माननीय जिल्हा सत्र न्यायाधीश साहेब यांच्या कोर्टात प्रतिबिंबित असताना तसेच राहुल निरंजन चाबुकस्वार माझ्या कुटुंबावर राहुल चाबुकस्वार यांची आई, पत्नी व छोट्या मुलांसह माननीय माजी मुख्य अधिकारी डॉक्टर पल्लवी आंबोरे यांनी आदेशाने यांनी गुन्हा दाखल केला आहे. सदरील तीनशे त्रेपन्नचा खटला माननीय जिल्हा सत्र न्यायालयात प्रलंबित आहे. दोन न्यायालयाचा निर्णय लागूस्तर कुठल्याच प्रकारची कारवाई करू नाही असे अनेक वेळा निवेदन देऊन सुद्धा मुख्य अधिकारी हा मजुरी करत आहे. मुख्य अधिकारी व नगरपंचायतचे अध्यक्ष यांनी खोटे पोलीस बंदोबस्त घेऊन जिल्हा सत्र न्यायालयाच्या हवामान केला आहे. आव्हान केलेल्या प्रकरणी आम्ही दलित सर्व समाजाच्या वतीने घनकचरा प्रकल्पाचा सर्वोच्च निषेध करीत आहे. बदनापूर येथील सर्व अतिक्रम धारक, दलित, आदिवासी, कष्टकरी तसेच सर्व समाज बांधव, बौद्ध समाज बांधव आदींची उपस्थिती होती. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसा.
हाँ, तुम बोलो ना ऐसा.
आता नको बोलू.
मेरे पास वो ये नहीं ना उनका नंबर.
त्याच्यावर शिजेरी जाऊ दे, तुला नाही येतंय बाबा.
हाँ.
कालपासून आम्ही विनंती करायला लागलो, कोर्ट मॅटर चालू आहे, असं आहे तसं आहे, तरी तुमची मुजोरी थांबत नाही का? आम्ही जीव द्याव का इथं?
थांब रे, थांब रे.
जीव द्याव का?
थांब ना.
कट केला त्यानं.
काय मोबदला आहे का त्याचा? का काय घेऊन घेऊन खाल्ला तुमचा आम्ही? ए गुड्या, तो काय घेणं नाही का माझी?
नाही.
सकाळी टाकू नको तो मुद्दाम टाकला. अरे माझ्या जीवाची पर्वा नाही करत आम्ही.
हो, ते कर्मचारी आहे, त्यांना बोलून फायदा नाही काही.
त्याला बोलून फायदा नाही रे बा.
नाही, आम्हाला आम्हाला एवढं आम्हाला बोलून मतलबच नाही ना, आपण काय बोलणार त्याला?
कोण आहे त्याला शिकवलं ना?
नाही त्याला काय माहिती बाबा.
सांगितलं.
त्यांना नाही म्हणले तर चालले असेल आहे का नाही?
ते सांगायला त्याला पुढं घालून आणा.
अरे महाराष्ट्र भरात माझ्या संघटनेच्या दीपक भाई केदारला विनंती केली, सारेला विनंती केली, नारायण भाऊ कुचेला विनंती केली, तुमच्या शिवाला विनंती केली, तरी तुम्ही असं करायला लागले.
साराला विनंती करायला राहिलो रे माय. हा.
आता एक एक काम करा, आम्हाला एवढी गाडी खाली करून द्यायची ना.
नाही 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 नाही, गाडी तर टाकायची नाही.
नेलं ना तेव्हा माहित पडेल त्याला.
अजिबात करायची नाही.
हा, बरं का ए भाऊ, वापिस नेलं ना तेव्हा माहित पडेल त्याला की नाही टाकून द्यायना, बस असं करायचं.
गोट्या खाली नाही करू देत.
हा.
पिंट्या.